फायनली तुम्हाला आपलं घर बघायला भेटणार आहे, जे आपण घर घेतलेलं आहे ते. तर सोसायटीत एंटर झालेलं आहे या ठिकाणी. तर काही देवा, हे घर आहे आपलं या साईडचं.
सर्वात आधी तर आहे ना, इथे एकदम मस्त मोठा गेट येणार आहे आणि असा गेट इकडे केला की आपली गाडी ना अशी
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, आज फायनली तुम्हाला आपलं घर बघायला भेटणार आहे, जे आपण घर घेतलेलं आहे ते. आणि आज थोडीशी गडबड पण आहे, कारण आम्हाला ना फुलंब्रीला पण जायचं आहे. आज संडे आहे, पप्पाला पण सुट्टी, आज शॉपवर सुद्धा गर्दी असते, आज खूप सारे काम पण आहे. त्या कामातून सगळा वेळ काढून मला आज तुम्हाला घर दाखवायला न्यायचंय. त्यानंतर ना आम्हाला फुलंब्रीला जायचंय आणि त्याच्यानंतर थोडीशी फिरायची वगैरे प्लॅनिंग आहे. आरो या साईडला आता आवरून वगैरे रेडी झालेली आहे, मी सुद्धा आवरून रेडी झालेलो आहे. आम्ही मस्तपैकी इडली वगैरे खाल्लेली आहे. पप्पा पुढे गेलेले आहे शॉपवरती पोरांचा डब्बा वगैरे घेऊन, तोपर्यंत मम्मीचं आवरतंय आणि माझ्या मावस भावाच्या दोन मुली पण आपल्या सोबत आहे. आणि आजचा ब्लॉग सुद्धा खूप जास्त धमाकेदार आणि खूप जास्त मजा येणार आहे तुम्हाला बघायला. तर एकदा आहे ना आता हर्षदानी मी जातो आणि गाडी वळून आणतो आणि आम्हाला आहे ना थोडंफार घराचं सामान पण घेऊन जायचंय, जसं की ते पाईप वगैरे थोडंसं कमी पडलंय. तर तुला झोप येते काय?
झोप येते.
गाडी झोपून राहता.
सकाळी लवकर उठलो होतो ना, कारण की आज ट्युशन होतं.
ट्युशन होता संडेला, पेपर होता ना तर?
हो, पेपर होता.
मम्मी तुम्ही या आवरून खाली. तर आता गाडी वगैरे वळून आणलेली आहे मी आणि हर्षद आहे ना आता मम्मीला त्यांना बोलवायला गेलेला आहे. तर काही आता मम्मी आरोही सगळे आले आणि आता सगळेच खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण आम्हाला तुम्हाला घर दाखवायचंय. तर मम्मी आणि आरोही आहे ना ते रेन वॉटर हार्वेस्टिंगचं थोडंफार सामान घ्यायचं होतं ना नवीन घराकडं, तर ते घेण्यासाठी आता उतरलेले आहे. तर आता आहे ना माधवी आणि कल्याणी पण आले. कल्याणी, माधवी, पेपर झाला का?
हो.
किती मार्क पडणार कोणाला? आउट ऑफ? बापरे. या ठिकाणी आरोही आणि मम्मी आहे ना ते रेन वॉटर हार्वेस्टिंगचं सामान वगैरे घेऊन आलेले आणि आम्हाला आहे ना पप्पाला जायचं होतं शॉपवर घ्यायला. आणि एक काम करू, पप्पाला आहे ना डायरेक्ट घराकडे बोलून घेऊ किंवा आहे ना अर्ध्या रस्त्यात बोलून घेऊ, कारण आम्हाला आहे ना हे सामान पण लवकर द्यायचंय तिकडे नेऊन. तर गाईज हे बघा, आपण आता सोसायटीत एंटर झालेलो आहे या ठिकाणी. इकडं सगळे रो हाऊस आहे. चलो, नेमका आज पाऊस चालू आहे आमच्याकडे. एक तर पाऊस नव्हता आणि आज भूर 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 चालू आहे. तर काही देवा, हे घर आहे आपलं या साईडचं. खाली ना ग्राउंड फ्लोअरला आहे ना पार्किंगचं आहे, फर्स्ट फ्लोअरला हॉल आणि किचन आहे, सेकंड फ्लोअरवरती दोन बेडरूम आहे, त्यात एक पप्पा मम्मीची आहे, एक हर्षदची आहे आणि थर्ड फ्लोअरला आमची बेडरूम आहे आणि त्याच्यावरती टेरेस आहे. हे बघा असं घर आहे. हे बघा इकडं हे ग्राउंड फ्लोअर आहे, इथे ना पुरं पार्किंग आहे, अजून काम चालू आहे, पूर्ण पार्किंगचा एरिया इथं. पाठीमागच्या साईडला आहे ना गार्डन एरिया पण आहे.
इकडे पाठीमागच्या साईडला आहे ना पूर्ण गार्डन एरिया आहे. सध्या ना इकडे कामं वगैरे चालू आहे ना, तर कामाचाच गोंधळ आहे हा जो आवाज येतोय तुम्हाला. आणि इकडच्या साईडला बोर वगैरे पण आहे, ही बोरची जागा आहे. आणि इकडे आहे ना पूर्ण टाकी आहे, म्हणजे स्टोरेज, इथं वॉटरचा स्टोरेज आहे 3000 लिटरचा, वरती पण पाण्याचा स्टोरेज आहे. फरशी वगैरे सगळं जेवढं बिल्डरचं होतं ना तेवढं सगळं आम्ही चेंज करायचं ठरवलेलं आहे. इथे आहे ना ते गट्टू येणार आहे, सिमेंटचे गट्टू नसता का ते गट्टू येणार आहे. परत आपण गार्डन एरिया करणार आहे. आणि ही जी वॉल आहे ना याच्यावर मस्त डिझाईन वगैरे करून आहे ना, अशी डिझाईन कशासाठी ठेवणार आपण, मेन म्हणजे आपण सेलिब्रेशन वगैरे करतो, कोणाचा बड्डे असला काही असला तर ते इथं सेलिब्रेट करता आलं पाहिजे, त्या हिशोबाने ही वॉल आहे ना डिझाईन करणार आहे.
तर सर्वात आधी तर आहे ना इथे एकदम मस्त मोठा गेट येणार आहे आणि असा गेट इकडे केला की आपली गाडी ना अशी मध्ये लागत जाणार आहे. त्यानंतर सर्व बाईक वगैरे सर्व मध्ये लागणार आहे. म्हणजे ना उन्हाचा पावसाचा आपल्या गाड्यांना काहीच त्रास होणार नाही. एकदम मस्त छताखाली राहणार आहे गाड्या सर्व, एकदम भारी.
हां, तिकडे आहे ना आम्ही जिकडे राहतो ना पहिले तिकडे गाडी लावायचे लय मोठे प्रॉब्लेम होते, कारण तिथं पार्किंगची सोय नाही. सो आम्ही पाठीमागे एक प्लॉट घेतलेला होता, तिथं गाडी लावत होतो. बट इथं आहे ना छत राहील वरती, मग त्याच्यामुळे टेन्शन राहणार नाही. म्हणजे 2 कारची इथं सोय केलेली आहे. आणि तिकडं आपल्या बाईक वगैरे हिमालयन आणि आपल्या 3-4 स्कूट्या पण तिकडे बसून जातात, म्हणजे सगळ्याच गाड्या आपल्या ऑलमोस्ट इथं बसून जातात. आणि नाही पण बसलं तरी थोडाफार स्टोरेज बाहेर पण सोसायटीमध्ये केलेला आहे. या साईडला पूर्ण रोड आहे सिमेंटचा. हा किती फुटाचा रोड आहे? 20 फूट का? हां, 20 फुटाचा रोड आहे. समोर कॅबिन वगैरे राहणार आहे, वॉचमॅन कॅबिन वगैरे. आणि भरपूर साऱ्या गोष्टी अजून वरती पण आहे. बट आहे ना आता गडबड आहे थोडीशी, आपल्याला फुलंब्रीला पण जायचं आहे. अरविंद आहे ना सकाळचं येऊन तिथं शॉपवरती थांबलेला आहे, तिथं थोडंसं वेल्डिंगचं ते काम बाकी आहे, तर तिकडं पण जायचं आहे. आणि मग आपण उद्याच्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये ना वरच्या रूमा वगैरे कव्हर करू. बट बेसिकली असं सगळं घर आहे. हर्षद, आपण थोड्या दिवसात आता इकडे राहायला येणार आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप एक्साइटेड आहे, कधी राहायला यायचंय.
हा, तुझी इथं सेपरेट बेडरूम राहील भैया. आपण आहे ना उद्या करू आता ते वरचं जे ना आउटलुक वगैरे, हॉल वगैरे, बाकीचे जे काम आहे ना ते उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवू, कारण आता खूप गडबड पण झाली आपल्याला. तिकडे अरविंद दादा कधीची वाट पण बघतोय, आवरायला लाव मम्मी लवकर. अरविंद आहे ना तिकडे कधीच येऊन थांबलेला आहे, तो म्हणे आता दादा लय बोर झालो म्हणे, या म्हणे लवकर. तर गाईज असं आहे आपलं नवीन घर आणि होप सो तुम्हाला घर आवडलं असेल. भरभरून कमेंट करा कसं घर वाटतंय. आणि वर्षा पण मला माहिती तुम्हाला रूमा वगैरे बघायचं आहे. आता सध्या ना वरती काम पण चालू आहे, त्याच्यामुळे पण आम्हाला वरती काही जाता येत नाहीये. बट उद्या परवा येऊ आपण आणि वरच्या रूम वगैरे सगळं दाखवू, कारण मला माहिती आहे ऑडियन्सची एक्साइटमेंट आता वाढत जाणार आहे. ते म्हणतील काय हे ताणत ठेवताय. बट गाईज मला खरंच आज वरती दाखवायचं होतं, पण वरती काम पण चालू आहे आणि त्यात गडबड पण आहे थोडीशी, त्याच्यामुळं.
काम चालू आहे.
नेमकं आज आम्हाला बाहेर फिरायला निघायचं, ते घर दाखवायचं, तर पाऊस आहे. पाऊस म्हणजे एकदम जोरात पण पाऊस नाहीये, भुरभुरच आहे फक्त. पण ही भुरभुर आहे ना लय चिकचिक करून टाकते. आता पप्पा पण आले, आमचे पप्पा इतके आळशी माहिती का, त्यांना इथं यायला सोडायला गाडी आहे तरी पण जीवार करत होते.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10.
तर काही ते बघा आपल्या फुलंब्रीच्या शॉपचं नाव सह्याद्री, किती दुरून दिसतंय, किती भारी वाटतंय ना. नाईटला जेव्हा त्यात लाईट लागेल ना तेव्हा अजून भारी दिसेल, दुरूनच दिसेल डायरेक्ट, एकदम ऑरेंज लाईट पडेल त्याच्या समोरून. चला वरती. मग अरविंद बोर झाला, <laughs> झोप काढली काय? <laughs> तर काही फुलंब्रीचं शॉप आहे ना एकदम मोठं, इतका माल बसणार इथं माहिती का. आणि या साईडला मस्तपैकी सह्याद्री नाव घेतलेलं आहे आपण, ते पण भारी दिसतंय. काउंटरचा स्पेस पण खूप मोठा आहे, इकडं स्टोरेज एरिया पण खूप मोठा आहे. हे बघा ना गल्ला पण किती मोठा केलेला आहे. <laughs> सगळं भारी. काउंटर पण एकदम मजबूत आहे. ह्या साईडला एक मिरर येणार आहे, परत तिकडच्या साईडला एक मिरर येणार आहे, चेंजिंग रूम मध्ये सुद्धा मिरर येणार आहे आणि इथं सुद्धा मोठा मिरर येणार आहे. इथला मिरर जपणं आपल्याला फक्त. याची हाईट पण लय भारी भेटली, पण एकदम मस्त भेटली आणि हे पण मॅच करून घेतलं. अरविंद ह्या शीट उरल्या ना, याचं पण आपण युटिलाइज करू. किती उरल्या आहे त्या दाखव एक मिनिट. लंब्या आहे का दोन? इथं बसायला इतकं भारी वाटतंय माहिती का, कोणाला निघायची इच्छाच होत नाही. सगळ्यांनी त्यांचे त्यांचे कोपरे पकडून घेतलेले आणि बसलेले आहे सगळे. फुलंब्रीच्या शॉपवर आहे ना थोडंसं काम होतं, आता इथलं काम झालेलं आहे. आमची प्लॅनिंग होती लवगड नांद्राला जायची, बट इथंच खूप जास्त उशीर झालाय. तर जाता आता आहे ना सारोळा म्हणून एक ठिकाण आहे, तिथं पण खूप भारी नेचर आहे, तिथं जाऊ, थोडंसं फोटो वगैरे काढू, थोडंसं बसू त्या वातावरणात आणि मग छत्रपती संभाजीनगरला रिटर्न चालल्या जाऊ. आता आहे ना आमच्यासोबत अरविंद पण येतोय. अरविंदची गाडी ना आम्ही इथं सारोळा फाट्याच्या तिथं लावलेली आहे आणि इकडच्या साईडने आता आपल्याला सारोळ्याला जायचंय. कोण कोण आधी गेलेलं आहे सारोळ्याला?
मला तर मी पण.
हा मग तुम्ही उतरा, माधवी कल्याणी तुम्ही उतरा. पप्पा पण किती भारी बसले, खाली गेले तर सेटात. <laughs> समोरचं वातावरण किती भारी वाटतंय अरे बघ ना किती मस्त आहे. अजून समोर समोर जातो ना अरविंद, तिकडं एवढं भारी ना. पप्पा बघ समोर आलेलं बघायला. आता ना मी विंडो पण खाली करून टाकलेलं आहे, मस्त हवा येते बाहेरून. आता पाऊस पण थांबला, बरं झाला पाऊस पण थांबला, आता बाहेर निघता येईल आपल्याला मस्त.
किती भारी वाटतंय ना. हो.
गाईज इकडे बघा ना किती टुरिस्ट आहे, मस्त म्हातारे कोतारे सगळ्यांचं एन्जॉय चालू आहे. हा, लहान पोरं पण आहे, पोरं पण आहे, म्हातारे कोतारे सगळ्याच एन्जॉय चालू आहे.
नाचणं
सगळ्यांचा संडे, हा संडे मुळे एन्जॉय चालू आहे सगळ्यांचा. इथून सारोळ्याला एंटर होतोय मध्ये.
चांगला स्पॉट बनला.
बाप रे बाप, किती गर्दी आहे.
किती गर्दी इकडं बाप. आम्ही लास्ट टाइम म्हणजे जेवढ्या वेळेस आलो एकदा पण आम्हाला अशी गर्दी दिसली नाही.
मला वाटलं हा, मला वाटलं एकदम शांतता असते म्हणूनच आपण इकडे येऊ म्हणलं. बाप रे बाप, एवढी गर्दी होती ना, गाडी जायला सुद्धा जागा राहत नव्हती एकदम.
आपण काय करू माहिती का, खाली तिकडे टेकडीवर तिकडच थांबू, कारण आहे ना इकडं काही खरं नाही बाबा, इकडं थांबायला पॉसिबलच नाही.
हा, एक निवांत जागाच नाही, गाडी लावायला सुद्धा जागा नाहीये. त्यातल्या त्यात एवढ्या गाड्या येऊ लागल्या.
गाड्या दाखवा ना समोरच्या. गाड्या पाय ना, गाड्या जास्त आहे, माणसं कमी आणि गाड्या जास्त दिसतंय.
हे बघ. <laughs> जिथं जागा भेटली तिथं गाड्या लावून दिलेल्या आहे ना. हे बघ कुठं बी लावून दिलेलं आहे, इकडून इकडून इकडून.
मस्तपैकी आम्ही एक पॉइंट बघितलेला आहे आणि तिथं थांबलेलो आहे सगळे. मम्मी दरवाजा लावून घे ना एकदा.
चलो भागो. ते मम्मीच्या हातातलं घेऊ लागा. इकडं मस्त गाणे बिणे चालू आहे, डान्स बिन चालू आहे बाबा. किती भारी वाटतंय ना, हवा किती छान येते हर्षद.
हो, खूप भारी वाटतंय.
माधवी कसं वाटतंय? अरे हवा बघ ना किती छान येते.
कसले असं सुकून मिळत आहे यहाँ पे आके.
एखादी झोपडी बांधायची तर त्या झोपडीत राहायचं.
टेंट लावायचं.
हा, टेंट पण जमत. तर काय डबा डब्यात काय आणलं काय माहिती, तिकट तिकट वरण. आता फिक्क लागेल भाऊ इथं तरी, असं अपेक्षा आहे मला. घरी तुला तिकट लागत होतं.
वो तुम नाटक कर रहे थे इसलिए.
ए डाकळेल मला म्हणे मांडी घालून बसा म्हणे, स्वतः बघायचे बसले तुम्ही सगळे, नीट बसा ना.
पॅन्ट खराब होईल ना मग माझी.
असं नेचर मध्ये खायला मजा येते. मला घरी ना ते वरण तिखट झालं होतं, सांबर, सॉरी इडली सांबर. आता इथं आल्यावर फिक्क लागायला लागलं.
तिकडे जास्त रानडुक्कर येते ना, त्याच्यामुळे ते पाहते कसं करून ठेवलं डोंगर डोंगरात.
ते गोण्या लावून ठेवल्या रानडुकराला वाटाव माणसं आहे म्हणून. हे बघा ते रानडुकर येऊ नये म्हणून ते पांढरं पांढरं ते दिसतंय का, ते गोण्या लावून ठेवलेलं आहे. पाय बुड्डीचं काय झाली, बुड्डा बुड्डी हा फोटो काढा म्हणते अजून, आणि म्हणते तुला काय काढायचं फोटो काढ आता मला बरं. हा हे काढ रे हर्षद त्यांचा फोटो काढ, एक फोटो. आम्ही ना फोटो क्लिक करत होतो, आमच्या पप्पाची पोच बघा. पप्पा असं कसं 3-4 बोट दाखवते पप्पा पाठीमागून. किती भारी ना, फक्त धबधबे पाहिजे तिकडं, म्हणजे मिनी लोणावळा झाला असता आपल्या इकडं.
हा ए खरं ते
पाऊस पाहिजे रे पण अरविंद, पाऊस पाहिजे जरा, पाऊस कमी आहे खूप. लय पाऊस पाहिजे होता इथं. आता असा धब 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 पाऊस पडायला पाहिजे होता, मग सगळीकडून धबधबेच निघाले असते.
ए कसली भारी थंडी वाजती ना. या थंडीसाठी किती दिवस म्हणजे तरसलो होतो आपण. असं भारी वाटतंय.
हा का मग काय का तू आहे ना इथंच थांब.
थांबल मी इथंच थांबल.
आरोही थोड्या वेळपूर्वी तर तू म्हटली होती तुला थंडीचा अनुभव घ्यायचा आहे, अशी थंडीसाठी मी तरसले होते, आणि आता तर येड्यावानी करते, हू करते. कल्याणीचा पाय भरला शेणात. अरे रे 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 अरे तिकडे साईडला बघ ना त्यांचं किती एन्जॉय चालू आहे.
मस्त गाणे बिणे लावलेले, नाचू लागले मस्त.
तर काही आता इथं खूप वेळपर्यंत बसलो वगैरे, मस्तपैकी एन्जॉय वगैरे केलंय सगळ्यांनी. आणि आता इथून फायनली निघालोय छत्रपती संभाजीनगरला. आता घरी जाऊन आहे ना मी एक झोप घेणार आहे मस्तपैकी, मला लय झोप येते. आलोय घरी, कल्याणी माधवीला सुद्धा सोडलं, पप्पा गेले शॉपवर. आले आले हर्षद स्कूबीला घेऊन बसलेला आहे, आरोही बसली मोबाईल खेळत आणि मम्मीने घेतलंय झोपून. मित्रांनो आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आता मला आहे ना ब्लॉग वगैरे पण एडिट करायचं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आणि कसं वाटलं घर, मला माहिती आहे सगळ्यांनाच घर आता मधून सुद्धा बघायचं असेल, लवकरच मी ब्लॉगमध्ये ना तुम्हाला कंप्लीट घराचा होम टूर सुद्धा देईल. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, घर कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ब्लॉग आवडला असेल तर भरभरून प्रेम द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love and take care.